भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम।
परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकीच्या वतीनं बाबाच्या आदेशाप्रमाणे सर्व कडमना शाखाचा सर्व सेवकाच्या सहकार्यानं पंधरवाडी charcha baithak इठणकर्जी याच्या इथं सुरू आहे. ह्या बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यायले माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यायले माझा प्रणाम.
राहू दे, राहू दे.
तसेच सर्व्याची आई वाराणसी ह्या पण उपस्थित आहे, यायले माझा प्रणाम.
चालते चालते.
आजच्या बैठकीचे अध्यक्ष बाळगोपाळ सेवक सेविका यायले माझा नमस्कार. आपण ह्या मार्गात येतो, जे म्हटलं ते मिळते, पण जेव्हा कच्चित राहतो तर धैर्यानं कार्य करतो आणि पक्कीत झालो तर आपला म्हणजे विश्वास डगमगवून देतो. पक्कीत मग दुःख येते तर असं का झाला म्हणून मी आता काही काही गावात जाते, खेड्या गावामध्ये मी तिथं पाहिली पक्कीत आहेत ते सेवक, काही काही कार्यकर्तापासूनही परिवारामध्ये दुःख येते. मी खेड्यागावात गेली होती, तिथं मला माहीत नव्हता हे सेवक आहेत म्हणून, पण मला असा परिचय झाला की हे सेवक होते आहेत म्हणून असा मला माहीत झाला. पण त्या सुनाच्या हातामध्ये मी धागा पाहिले. घरी माझा विचार सांगितलं त्यांना, ते लाल धागा बांधते, काळा धागा बांधते. तर मी म्हटलं बाई हा धागा कशाचा आहे? तो काकू म्हणे माझे पती मेले ना म्हणे, तो कार्यकर्त्यानं म्हणलं म्हणे की ते फोटो सज्जावर ठेवून द्या आणि गंगापूजन करा. ते मी म्हटलं असं तर कोणतेच कार्यकर्ता नाही म्हणत, आपण सर्व देवाचा विसर्जन करून आपण या मार्गात येतो आणि असं कोणता कार्यकर्ता आहे? पण मला तिथं वेळच नव्हती द्यायच्या थांबाची. मी कसं आहे, रात्री गेलं, संध्याकाळी थोडंसं रिसेप्शनमध्ये भेटलं सर्वांसोबत आणि दुसऱ्या दिवशी आपल्या नागपूरला आलं. म्हणून मग रात्री जे चर्चा झाल्या तिच्यासोबत, म्हणून मग असं तर नाही होऊ शकत म्हणलं, कोणते कार्यकर्ता आहे तो तुम्हाला सांगीन काकू म्हणे मी नाव म्हणे. पण काही काही आपण जेव्हा कार्यकर्ता आपल्याला सांगतो तर आपण का म्हणतो की कार्यकर्ता खरे सांगतो, पण कार्यकर्त्यांना किती चुकीचा प्रश्न सांगितला की तुम्ही ते फोटो काढून सज्जावर ठेवून द्या आणि गंगापूजन करा, हे बरोबर नाही आहे ना. म्हणून दुःख त्या परिवारात येते. का झाला, सज्जावर फोटो ठेवला, तिचा देर पण दारू प्यायला लागला, आता फोटो तर काढून ठेवला.
काही काही दुःख आल्यावरच मग आपल्याला असं वाटते की आपण मार्गात आहोच नाही, मार्गात आहो नाही आणि विचलित बुद्धी होते आपली, कार्यकर्ता चांगले सांगत नाही म्हणून आपले कधी कधी मन भटकते. म्हणून कोणत्याही सेवकांना म्हणा किंवा कार्यकर्त्यांना म्हणा, कोणत्याही सेवकाले आपल्याला जमते तो चांगले विचार सांगा, नाही तर सांगत नको. कारण की हे असे विचार सांगितलं ना आपल्या बाबाची बदनाम नाही होत, बाबा कमजोर नाही होत, कमजोर आपण होतो. जे आपण कार्य करतो आणि कार्यामध्ये गलत्या करतो तो कमजोर आपण होतो, भगवंत नाही होत. भगवंताले काय, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, असं विचार आहे. तू जसा कर्म करशील तसाच तुला भेटन. जर कर्म चांगले करशील तर कर्म आपल्याला कर्मानुसारच फल भेटन, आणि कर्मच आपले गंदे असले तर कर्म चांगले फल भेटू नाही शकत. म्हणून माझी हे हात जोडून विनंती आहे की आपण सांगितलं बी कोणी सेवकांना, आपण भगवंताचे नियम काय आहेत, तत्व शब्द नियम काय आहेत आपल्या मार्गामध्ये, आपण सर्व देव सोडून आणि ह्या मार्गात आलो, मग आपण दुसऱ्या देवाची कशाला हे करायची, म्हणून आपण ह्या मनामध्ये विचार आणायचे नाही. आणि सर्वांनाच हे सांगतो मी का मग गलत्या होते ना आपल्यावर दुःख येते, एवढंच बोलून मी दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.
बोल बापू, तो नवीन का नाव आहे तुझं तो तुझ्या मा.